Mira Bhayandar मुंबईच्या सीमेवर वसलेलं कष्टकरी मराठी माणसाचं शहर. इथे घरं उभी राहिली ती घामावर, इथं बाजार भरलं ते श्रमावर आणि ते राजकारण ही घडत गेलं ते स्थानिक माणसांच्या आकांक्षावर. पण आज या शहरात एक प्रश्न पेटून उठलाय. प्रश्न साधा वाटतो, पण त्याची आग खोलवर जळत आहे. या महाराष्ट्रात, या मराठी माणसाच्या शहरात महापौर मराठीच हवा की केवळ संख्याबळावर कोणीही? हाच तो प्रश्न आहे ज्याने मीरा भाईंदरच्या रस्त्यावर अस्मितेचा उद्रेक उडवून आणला आहे. ही गोष्ट केवळ एका पदाची नाही, ही गोष्ट आहे ओळखीची, स्वाभिमानाची आणि त्या भावनेची जी पिढ्यानपिढ्या मराठी माणसाच्या मनात खोलवर रुजलेली आहे. कारण जेव्हा सत्तेच्या निर्णयात स्थानिक माणसाला डावललं जातं तेव्हा निर्णय केवळ राजकीय राहत नाही, तो सामाजिक जखम बनतो. आणि मीरा भाईंदरमध्ये आज नेमकं तेच घडलं आहे. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. काही दिवसांपूर्वी सगळं शांत होतं. महापालिका निवडणुकीचा निकाल लागला आणि भारतीय जनता पक्षाने पंच्याण्णव पैकी तब्बल अठ्ठ्याहत्तर जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवलं. सत्ता कोणाची हा प्रश्न उरला नव्हता. प्रश्न होता तो फक्त एकाच गोष्टीचा, महापौर कोण होणार, शहराचा प्रथम नागरिक पद कोण भूषवणार, या पदावर कोण बसणार, यावर पुढील वर्षाचं राजकारण ठरणार होतं. तेव्हाच भाजपकडून एक नाव पुढे आलं, Dimple Mehta, माजी आमदार Narendra Mehta यांचं भाऊजय. याआधीही दोन हजार सतरा ते दोन हजार वीसच्या काळात महापौर पद भूषवलेली. पक्षासाठी अनुभवी, संघटनात्मक दृष्ट्या विश्वासू आणि सत्ता केंद्राशी नाता असलेला चेहरा. पण ज्या क्षणी हे नाव जाहीर झालं त्या क्षणी शहरात एक खळबळ उडाली. कारण हा प्रश्न केवळ अनुभवाचा नव्हता, तो ओळखीचा होता. पुन्हा एकदा अमराठीच याच ठिकाणी वादाला खरी ठिणगी पडली. कारण मीरा भाईंदर हे शहर केवळ इमारतीचं जंगल नाही, तर इथं मोठ्या प्रमाणावर मराठी भाषिक लोकसंख्या आहे. नगरसेवकांमध्ये हे मराठी चेहरे आहेत. पण प्रश्न असा उभा राहिला, पात्र मराठी नगरसेवक असताना वारंवार अमराठी नेतृत्वाला संधी का दिली जाते? हा प्रश्न केवळ राजकीय नव्हता, तो भावनिक होता. या पार्श्वभूमीवर मराठी संघटना सक्रिय झाल्या. मराठी एकीकरण समिती आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी सुरुवातीपासूनच आपली भूमिका स्पष्ट केली होती. महापौर पदाचं आरक्षण जाहीर झाल्यापासूनच शहरात फलक झळकू लागले. महाराष्ट्राच्या मातीत मराठीच महापौर हवा हा नारा केवळ घोषणेचा नव्हता, तर तो रस्त्यावर उतरू लागला होता. मनसेचे शहराध्यक्ष संदीप राणे यांनी उघड इशारा दिला होता, जर मराठी माणसाला डावललं गेलं तर त्याचे परिणाम गंभीर असतील. आणि मग आला तो दिवस, तीन फेब्रुवारी. सकाळपासूनच शहरात एक वेगळीच अस्वस्थता होती. रस्त्यावर गर्दी जमू लागली. तरुण, ज्येष्ठ, महिला सगळेच एकत्र येऊ लागले. नेतृत्व होतं मराठी एकीकरण समितीचं. दिशा होती थेट महापालिका मुख्यालयाची. हा केवळ मोर्चा नव्हता, ही अस्मितेची हाक होती. महापालिका परिसर घोषणांनी दणाणून गेला होता. मीरा भाईंदरमध्ये घराणेशाही नाही, मराठीशाही चालणार अशा घोषणा हवेत दुमू लागल्या होत्या.
आंदोलकांच्या डोळ्यात राग होता, पण तो राग अराजक नव्हता, तो अपमानातून आलेला होता. आम्ही कर भरतो, आम्ही शहर उभं केलं, मग आमचं नेतृत्व आम्हालाच का नाकारलं जात आहे? हा प्रश्न प्रत्येक घोषणेतून बाहेर पडत होता. याच आंदोलनाला आणखी एक धार मिळाली ती एका जुन्या पण स्फोटक विधानामुळे. भाजप नेते कृपाशंकर सिंह यांनी प्रचारादरम्यान केलेलं उत्तर भारतीय महापौर बनवूया हे विधान सोशल मीडियावर पुन्हा व्हायरल झालं. त्या क्षणी हा व्हिडिओ लोकांच्या मोबाईलमध्ये फिरू लागला. त्या क्षणी असंतोषाने उग्र रूप धारण केलं. अनेकांना वाटलं हा केवळ निर्णय नाही तर थेट मराठी अस्मितेला आव्हान आहे. हा महाराष्ट्र आहे आंदोलन म्हणत होते. इथे निर्णय घेताना मराठी माणसांच्या भावनांचा विचार झालाच पाहिजे. हा मुद्दा आता फक्त मीरा भाईंदर पुरता मर्यादित नव्हता, संपूर्ण महाराष्ट्रात याची चर्चा सुरू झाली होती. सोशल मीडियावर हॅशटॅग मीरा भाईंदर असे हॅशटॅग ट्रेंड होऊ लागले. समर्थकांनी विरोध दोन्ही बाजू उघडपणे समोर येऊ लागल्या. परिस्थिती चिघळू नये म्हणून प्रशासन सज्ज झालं. महापालिका परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. आंदोलकांनी थेट महापौराच्या दालनापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण हे आंदोलन केवळ हिंसक नव्हतं, ते ठाम होतं. आमचा आवाज ऐका हीच त्यांची मागणी होती. या सगळ्या गदारोळात भाजप मात्र आपल्या निर्णयावर ठाम होता. संख्याबळ आमच्याकडे आहे, काही लोकशाहीत बहुमतांचा निर्णय अंतिम असतो अशी भूमिका पक्षाकडून मांडली जात राहिली. पण इथंच खरी टक्कर आहे. लोकशाही म्हणजे केवळ आकड्यांचा खेळ आहे का, की लोकशाही म्हणजे स्थानिक संस्कृती, भाषा आणि अस्मितेचा सन्मान? मीराबाईमधला हा वाद त्यामुळे महत्त्वाचा ठरतो, कारण तो एका शहरापुरता मर्यादित नाही. तो विचारतो स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्थानिक माणसाचं स्थान काय, सत्ता मिळवताना भावनांचा विचार करायचा की नाही, आणि बहुसंख्य असूनही जर एखाद्या समाजाला वारंवार दुर्लक्षित केलं गेलं तर त्याचा उद्रेक होणारच की नाही. आज शहरात मोठी विरुद्ध अमराठी अशी उघड फूट पडलेली दिसते. ही फूट धोकादायक आहे, कारण ती राजकारणातून समाजात झिरपत आहे. निर्णय आज घेतला आहे, पण त्याचे पडसाद पुढील अनेक वर्ष ऐकू येणार आहेत. हा वाद शमेल की आणखी उग्र होईल हे येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, मीरा भाईंदरने महाराष्ट्राला पुन्हा एकदा अस्मितेचा प्रश्न विचारायला भाग पाडला आहे. आणि शेवटचा प्रश्न फक्त तुमच्यासाठी, लोकशाहीत फक्त संख्याबळ महत्त्वाचं असतं का, की त्या संख्येमागे उभे असलेल्या लोकांच्या संस्कृतीचा, भाषेचा आणि भावनांचा सन्मान राखणं हेही तितकंच मोठी जबाबदारी आहे? हा प्रश्न केवळ राजकारणासाठी नाही तर आपल्यासारख्या प्रत्येक नागरिकांसाठी आहे. कारण आज जर आपण गप्प बसलो तर उद्या आपल्या ओळखीचा आवाज आणखी कमजोर होईल. विचार करा आणि ठरवा तुमच्या लोकशाहीचं तुमचं स्थान काय आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.